नमस्कार मंडळी, अंगापूर वंदन या ठिकाणी होणाऱ्या ओपन bailgada sharyat मैदानामध्ये बकासुरचा पैरा कोण असावा हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, भव्य बैलगाडे जंगी शर्यत ओपन bailgadasharyat मैदान रविवार दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी आत्मगजानन केसरी दोन हजार चोवीस पर्व अठ्ठावीसावे हे मौजे अंगापूर वंदन तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान होणार आहे. या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा पळण्यासाठी येणार आहे, हे तुम्हाला आपण आपल्या आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार म्हटल्यानंतर बकासूरचा पैरा कोण? मंडळी, या अंगापूर वंदन मैदानामध्ये बकासूरचा पैरा हा मित्रांनो आपल्याला नव्वद टक्के तरी फिक्स समजलेला आहे. तर बकासूरचा पैरा कोण आहे मित्रांनो? सलग दोन मैदानामध्ये हिंद केसरीचा मान पटकवणारी जोडी म्हणजे बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा, ज्या दो जोडीनं आपल्या पळाच्या जोरावरती कोरेगाव हिंद केसरीचा मान एक नंबरचा मान पटकवला, त्याचबरोबर एक हजार गाड्यामध्ये एक नंबर करण्याचा मान पटकवला पेडगाव हिंद केसरीचं मैदान या ठिकाणीही या जोडीने बकासूर आणि बलमाने प्रथम क्रमांक पटकवलेला होता. आणि अलीकडच्या काळात बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा देखील आहे की बकासूर आणि बलमा ही हिंद केसरी जोडी पुनश्च एकदा आपल्याला पळताना दिसावी. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की अंगापूर म वंदन मैदानामध्ये याच्या आधी दोन वेळा ही गाडी पळालेली आहे आणि दोन्ही वर्षी दोन्ही वेळेस या म या जोडीने या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर मिळालेल्या माहितीनुसार नव्वद टक्के तरी हा पैरा फिक्सच आहे. जर वरील दहा टक्क्यामध्ये काहीही मित्रांनो घडू शकतो, कारण तुम्हाला माहीतच आहे हे बैलगाडीचं क्षेत्र हे अनिश्चिततेचा खेळ आहे, या ठिकाणी कधीही काहीही होऊ शकतं. त्याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के पूर्ण माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला मी नक्कीच कळवेन. धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.